malshiras येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय karate चॅम्पियनशिपमध्ये सोलापूर जिल्ह्याने घवघवीत यश मिळवले आहे. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून तीनशे पासष्ट विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातील चौदा वर्ष वयोगटाखालील सारंग फावडे, भूमी माळी, प्रज्ञा माळी, अद्विक पिंपळकर, पारस गांधी यांनी सुवर्णपदक पटकावले आहे. तर रणवीर शितोळे, सोहम वगैरे, श्लोक गोडसे, आर्यन व्यवहारे, रेणुका जाधव यांनी रौप्य पदक प्राप्त केले. तर कुमारी कार्तिकी खुर्द, कुमारी प्रणिता देशमुख, कार्तिक माळी यांनी कांस्य पदक पटकावले आहे. या यशस्वी खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक शंकर जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं. जिचीन शतकोन karate असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुहास खडके, ढेकळेवाडीचे सरपंच राजाभाऊ ढेकळे, यश पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक सचिन लोखंडे, वाल्मिक जाडकर सर, श्रीदत्त पिंपळकर, शहाजी माळी, विनोद नागटिळक यांनी या खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
तिकडे बसते का?